आगरकर मळा येथील बिंगो अड्ड्यावर छापा, दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, मुद्देमाल पोलिसांनी केलाय जप्त. मोबाईल फोनवरून सुरू असलेल्या बिंगो जुगार अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकत पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एका ताब्यात घेतलं असून त्याच्यासह अन्य एकावर गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई रेल्वे स्टेशन रोडवरील आगरकर मळा येथे बारा जून रोजी घडली. कोतवाली पोलिसांना माहिती मिळाली की आगरकर मळा येथे एक इसम हा मोबाईल फोनवर बिंगो गेम हा हारजीतीचा जुगार खेळतोय व खेळवितोय अशी माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे गौरव राजू पडोळे हा त्याच्या हातातील मोबाईल फोनमध्ये काहीतरी खेळताना दिसला. त्या जागीच पकडून त्याच्या व त्याच्याकडील मोबाईलची पाहणी केली असता त्याच्याकडील ओप्पो कंपनीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोनमध्ये फन बिंगो हा सुरू असल्याचे व त्या साईटवरून सदर ॲपद्वारे गेम खेळून त्याद्वारे लोकांना पैशाची देवाणघेवाण झाल्याचे दिसून आले. तसेच बिंगोचा स्कोअर व मार्केट अनालिसिस असे चालू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्या सदर बिंगो जुगाराबाबत विचारपूस केली असता हा बिंगो जुगार मी केतन गोयल यांच्या सांगण्यावरून खेळत असल्याचे सांगितले. त्याच्या मोबाईलवरून फोनपेने पैसे घेतल्याचे तसेच त्याच्या मोबाईल फोनवरून फक्त रिप ही साईट सुरू असल्याचे व त्याद्वारे जुगार खेळताना दिसून आलाय. या प्रकरणी police head constable Amol Gade यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गौरव पडोळे, केतन गोयल यांच्याविरुद्ध maharashtra जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.